हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, जेवण काय झालेलं नाही आपलं. जेवण स्वयंपाक हे बनवून ठेवलाय. सकाळ सकाळ आपलं मायरू शाळेला गेली होती. सकाळचीच आपली नव्हतं तिनं दप्तर नेलं, कारण की आज 15 ऑगस्ट आहे भाऊ बहिणींनो. ती सर्वांना आपल्याला माहिती आहे, आज भारत स्वतंत्र दिन आपला. तर भाऊ बहिणींनो, तिला बी आपली उरकून शाळेला आंघोळ पांघोळ घालून तिला लावली शाळेला आपण. आणि आता ती मगाशी आली शाळेवरनं, तिने बी आल्यानंतर जेवण हे केलं. आणि आता हाय आपल्या घरात लहान लेकरू म्हणल्यावर त्यासाठी तर लवकर आणि पाणी जेवण तर करावंच लागते ना भाऊ बहिणीनं. शाळेला जाते आपली मायरूला मायरू 10 वाजता. मग आज काय तिला सकाळची शाळा होती म्हणल्यानंतर काय ती लवकर आज म्हणजे घरीच किती 1-2 तास म्हणजे शाळा असते भाऊ बहिणीनं. झेंडा फडकवला की येतात घरी लेकर, भाषण फिषण झाल्यावर. तर भाऊ बहिणीनं मायरू आली शाळेत ना, तिला तिचं बघितलं. परत मायरूचं पप्पाची घरी आंघोळी झाल्यानंतर त्यांना तिला चहा पाणी करून त्यात भाऊ बहिणीनं मगाशी त्याच्यानंतर एक व्हिडिओ बनवला आपल्या भाऊ बहिणीसाठी सर्वांसाठीच स्वातंत्र्य दिनाविषयी असा आपण व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर मला 2-4 गोष्टी त्यांनी म्हणजे ऐकवल्या, भांडलं माझ्यासोबत. त्यात आता मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणी, त्यात माझी कुठं कुठं चुकतंय मला तेवढं तुम्ही मला सांगा. का मी माझ्या निर्मळ मनाने सर्व कुणासाठी म्हणजे काय कुठं काय करत असेल काय असेल, माझ्या निर्मळ मनाने जर मी करत असेल तिथं माझं चुकतं का भाऊ बहिणींनो काय, ते मला तुम्ही कमेंटमध्ये तेवढं सांगा. तर भावा बहिणींनो, काय झालं होतं मगाशी, म्हणजे मी तर स्वयंपाक सकाळी केला होता, सगळं काम फक्त माझे धुणं राहिलं होतं. ते पण सकाळी पाणी पाणी भावा बहिणीनं सुटलं होतं म्हणल्यानंतर सकाळचं उठली, ह्यांच्या अगोदर उठली मी. आणि आता मोटर जोडायला मला पण येते, पण मी काय म्हणलं आता उठल्यात म्हणल्यानंतर तुम्ही मोटर जोडा. मोटर ही त्यांनी जोडली. मग मी भांडी ही प्यायची घासली सगळी, कारण की भरपूर दिवस झाला आपण पूनमताईच्या इकडे हे असल्यामुळं का ना आपल्या पाण्यात घाण म्हणजे अशी पाणी भरपूर दिवसाचं होतं, ते वतलं वतलं आणि ते वापरून टाकलं होतं ते पाणी आधीच. पण ती भांडी मोकळी होती, ती घासली नव्हती. मग मी सकाळी उठल्या उठल्या भांडी घासली. मला नाही आता भाऊ बहिणीनं पोटाने बसता उठता येत पटपट, पण घासली तशीच बसून आपली पाय पसरून घासली भांडी भिजत भिजत. आता काय करायचं मग, भिजत भिजत केल्यानंतर कपडे सगळं भिजल्यानंतर मी तशीच आंघोळी ही केली. मग आंघोळी गार पाण्यानेच असते आपली, मग केली. नंतर चहा पाणी, मायरूची बाबाची आंघोळ झाली, परत मायरूला उठवलं, ते झालं आपलं काम. राहिलं होतं धुणं. मग आता मला धुणं धुवायचं होतं भावा बहिणीनं, ऊन लय होतंय परत उन्हात, मग तिथं बाहेर बसू वाटत नाही उन्हाने, नुसतं घामाचं लोट. घरात जाते तर फॅनी चालू असताना मग बाहेर तर किती उन्हाने बेकारी होती. मग आपलं म्हणलं मला धुणं धुवायचं आहे, तर मायरूचं पप्पाचं काय म्हणणं होतं, मायरूच्या पप्पाचं म्हणणं होतं. मग आता भावा बहिणीनं त्यांना पाणी हाताने घ्यायला काय येत नाही का तुम्ही सांगा बरं. मला म्हणते तर तू कामच करत नाही, तू आमकच नाही, कुठं बी गेली तरी नुसती बसती, याचं तुला नुसतं बसायलाच पाहिजे आणि बसण्याशिवाय तुला काही जमत नाही. भावा बहिणीनं जी काम करत असेल तर त्याला असं म्हणायचं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं ते किती जीवाला वाईट वाटतंय सांगा बरं. हा मी काय, मला काय म्हणते तर, मला म्हणते तर काय माझ्या बहिणींच्या इकडे गेली तरी तू काय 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 केलं, नुसतं व्हिडिओ पुरता आली. भावा बहिणीनं व्हिडिओ पुरतं नाही आली मी बी माझ्या खऱ्या मनाने मी तिथली म्हणजे कुठं दोन्ही नंदाच्यात गेली तरी मी बसत नाही, कारण की मलाच बसू वाटत नाही. व्हिडिओसाठी तर लांब राहू द्या, व्हिडिओ काढू अगर नाव नका काढू द्या, तुम्ही त्यांना कमेंट करा बघा तुम्ही ती सुद्धा तुम्हाला काय म्हणते. कारण की मला तुम्हाला सांगते कुठं जाऊ द्या, मी माझ्या नंदांच्यातच नव्हे तर मी माझ्या माहेरला जाऊ द्या, मी कुठेही तर पाहुण्याच्यात जाऊ द्या, मला असं बसूच वाटत नाही. मी माझं म्हणजे हातपाय सारखं चालू असते, तर मला सारखं काम म्हणजे असं काम असलं ना माझं भारी वाटतं. कारण की कसं आहे माहित आहे का, आपण केल्यावर केल्यावर केलं म्हणावं, नाही केलं मग म्हणलेलं योग्यच आहे ना, नाही म्हणले तर नाही. आ व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवल्या तिथे तुला बाहेर आली भावा बहिणी, चप्पल बाहेर काढ, चिखल आहे त्याला. तर भावा बहिणीनं मध्येच बाहेर आली आहे जेवण मागायला. आता बघा बरं, आता तिला नाही मी उठून जेवाय दिलं तर ती लेकरू हाताने घेऊन खाईल का मी दिल्याशिवाय? आ मग केल्यावर तरी केलं म्हणा. मग मला इथंच मायरूच्या पप्पाचं आवडत नाही, कारण की तिथं तर लय म्हणत होतं बहिणीच्या इथं मी काम करायला लागली, माझी बायको लय आम काम करते, माझी बायको लय आमकं तमकं कामाची बसत नाही, अनपाणी करते, स्वयंपाक करते, लय म्हणत होतं. कारण माझ्या मनाला जेव्हा तेवढ्या पुरतं बरं वाटेल म्हणून म्हणत होतं. मग आता इथं आल्यावर भावा बहिणीने केल्यावर केलंच म्हणावं ना, मला करता येत नाही तरी मी करतीय, नाहीतर मी नुसतं येड्याचं मला होतच नाही म्हणून जर बसली आणि गेली माझ्या माहेरला तर मग कसं होईल. मी ह्यांचा विचार करते राहते ह्यांच्याजवळ पोटा पाण्याचा विचार करून, मग मला असं बोलते तर का तू काय करत नाही आणि माझ्या बहिणीच्या इथं गेल्यावर तर काय केलं. आ त्या अहो नवऱ्याला मला एवढंच म्हणायचंय भावा बहिणी, मी त्यांना तोंडावर पण म्हणली, पण मी व्हिडिओ मध्ये पण सांगणार भावा बहिणींना, कारण की तुम्हाला पण दिसतंय ते तुम्ही बोलताय, कारण की तुम्हाला पण मी व्हिडिओ मध्ये कितीतर वेळा असं काम करताना दिसली, कारण मनाने होत नाही ती काम. मी जर घरात अशीच बसली न काम करता, असं घर स्वच्छ राहील का सांगा बरं तुम्ही? आ हे बघा, असं घर राहील का स्वच्छ तुम्ही सांगा बरं? आज भांडी एवढी मोठ्या पाळावर भांडी घासली घरातली, बेडवरचा राडा उचलला, मग आता हाय एवढं तेवढं लेकरू म्हणल्यानंतर बघा असं करता येत की राडा आहे, पाणी कुठं बाटल्या कुठं काय काय फेकणारच की. मग आता ती मी जर नाही उचललं तर हाय असं पडत का नाही? आ आणि मला म्हणते तू काय करतीये, मनाने कुठली कामं होत नाही ती भावा बहिणीनं केल्याशिवाय. मला एवढंच म्हणायचं.
आणि मला कुशालच म्हणतात तू काम करत नाही. अहो अहो किती केलं तर नंदांची इथं भावा बहिणीनं काही मी शॉक नाही गेली नव्हती. झालं होतं आपल्या नंद म्हणून मोठ्या नंदवाला तसं म्हणून आपण गेलो होतो नंदव्याला. मग तुम्हाला सांगते ते आता किती केलं तर त्या अडचणीत असल्यानंतर भावा बहिणीनो मी तिथं त्यांच्या त्या जाऊन जर जर मी तिथं बसूनच खाल्लं तर ते त्यांना तरी पटलं असतं आणि मला तरी पटलं असतं का हो? आ पटलं असतं का सांगा तुम्ही? एवढ्या ते दुःखात असताना तिथं जाऊन मी नुसतंच काम केलं, खाल्लं असतं नुसतं बसून त्यांच्या जीवावर, तर ते त्यांना योग्य वाटलं असतं का आणि तुम्हाला तरी योग्य वाटलं असतं का? आ मग भावा बहिणीनो मी कुठं जाऊ द्या, मला एकतर तुम्हाला सांगते असं बसून खायला आवडत नाही आणि काम करायचं म्हणजे कुठं गेलं तरी काम केलं आणि बाईच्या जातीनं कुठं गेलं तरी काम करावंच, हे माझं म्हणणं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, वेळ अडचण माणसाने समजून घ्यावी, बघावी. मी त्यांना समजून घेतलं, म्हणजे मला कसं वाटलं की हा पाहुण्याला तसं झालंय म्हणल्यानंतर पूनमताईच्या डोक्यात म्हणजे टेन्शन असणार, कुणाला बी झालं तरी टेन्शन येतं भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणीनं मी आपलं ते तुम्हाला सांगते केले तरी आपली बसली नाही, काय नाही काय नाही. कारण की कसं आहे माहित आहे का भावा बहिणींनो, सगळ्यांना म्हणजे असं वाईट प्रसंगात आपण त्यांच्यासाठी केलेलं हे काय वाईट नसतं आपल्यासाठी, माहित आहे का? कारण की आपण असं शॉक न गेलेलं वेगळं असतं आणि वाईट प्रसंगात गेलेलं वेगळं असतं भावा बहिणींनो. वाईटात सगळ्यांनी एकमेकाची साथ द्यावी, पण ही जर मायरूच्या पप्पाला जर समजत नसेल तर भावा बहिणीनं मी काय सांगणार आहे? तिथं तेवढं म्हणत होतं, मात्र व्हिडिओ मध्ये लय म्हणत होतं करती काम, अमकं करती तमकं करती, आणि ही तर त्यांचा रंग दाखवत्यात तसं बोलत्यात ना घरी आल्यावर मला मला म्हणतात तू काय करती, काय केलं, कुठं काय केलं, कुणाचं काय केलं, काम काय केलं, मला म्हणतात. मग आता केल्यावर जर ह्यांना दिसतच नसेल तर विषयच नाही ना आपण त्यांना बोलायचा. भावा बहिणीने जी अपेक्षा का किती केलं तर नंदा ती नंदा असतात भावा बहिणीने, त्या मला बहिणी म्हणे समजून घेतात आणि घेतात, पहिल्याचपासून समजून घेतात. तिथं त्यांनी मला जिथं चूक आहे तिथंच मला बोलले ते, आणि जिथं मी काय त्यांना काम केलेलं जिथं नाही दिसत तिथं मला म्हणलेले आहे त्या तोंडावर की तू काय करत नाही, काम नाही. पण भावा बहिणींनो ज्या वेळेस मी आता म्हणजे आता सध्या तुम्हाला सांगते मी बसत नाही, कुठंच गेले तरी बसत नाही, पण त्यांना दिसतंय मी काम केलेली तर ती मला तोंडावर मला म्हणते की तू सगळं करते, काम करते, काम केल्यावर केलंच म्हणलेले आहे, त्यांना नाही केल्यावर नाही केलंच म्हणले. जी अपेक्षा मी माझ्या नंदांकडनं करते भावा बहिणींनो ती नंदा तर बोलतच नाही त्या मला कधी, पण ही नवराच मला बोलतोय. योग्य आहे का तुम्ही सांगा? तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितले भावा बहिणी, मी माझ्या जीवाची न पर्वा करता बसत नव्हती, हे माझं चुकत होतं का? आता मी एखादी म्हणली असती बाया मला लय यो दिवस गेल्या तर म्हणल्यानंतर लयच म्हणजे आता लयच नाजूकपणा, लयच नेबळा, तसलं आपल्याला येत नाही भावा बहिणी. जे असेल ते रिअल, जे असेल ते आपल्याला भावा बहिणी जिथं जिथं आपल्याला म्हणजे असं अंग धरून जे आपल्याला कमजोरपणा आहे तिथं ते कमजोरपणा धरून बसणं हे आपल्याला मला तर जमतच नाही, मुळात जमत नाही. माहित आहे का भावा बहिणीनो कसं आहे माहित आहे का भावा बहिणीनो, जे आपण जर नेवळा करून नेबळपणा जर करत बसलो आणि समोरचे, आणि आजकाल कसं असतंय भावा बहिणीनो, आणि लोक लगेचच आपल्याला तोंडावर लगेच बोलते, काय करता? मग जिथं केल्यावर तिथं केलंच म्हणणार ना माणूस, ज्याला योग्य वाटतंय ते. आणि जिथं नाही केल्यावर मग आपल्याला बी योग्य नाही वाटणार ते नाही नाही म्हणल्यावर. मग तिथं आपण बी स्वतःहून मान्य करायचं नाही की बाबा हो, आपण ही करत नाही गोष्ट, त्यामुळे आपल्याला बोलते ती. हे आपण आपली सिद्ध करायची गोष्ट आणि बसायचं. माझं तसंच आहे, जिथं चुकलं ना तिथं चुकलं, जिथं नाही चुकलं तिथं नाही चुकलं. मी हो का दोन्ही नंदांच्यात गेली, तिथं मरमर काम केलं, कारण की त्यांना त्यांची परिस्थिती मी थोडीफार जाणून घेतली, म्हणून त्यांच्यासाठी मी करायची. लेकरा बाळांना त्यांच्या बी घालायची, मी बी खायची, नवऱ्याला घालायची, पुरीला घालायची, त्यांना बी करायची. कारण की त्यांची परिस्थिती तशी होती. आणि राहिला विषय बारक्या नंदाकडे यायचा भावा बहिणीनं, बारकी ननंद बी काही नीट बरोबर नव्हती, ती पण आजारीच होती. ती पण तिथं बी माझं काही चुकलं नाही भावा बहिणीनं. मला जिथं वाईट, जिथं त्यांना परत त्यांची परिस्थिती जर मी जाणून नसती घेतली तर भावा बहिणी त्यांनी तरी मला म्हणजे असं नीट बोलले असते का हो? हा, आणि मायरूच पप्पा मला कुशाल म्हणते तर तू काय करती माझ्या बहिणींसाठी आणि माझ्यासाठी काय केलं तू? आता मी काय करू शकत होती? मी जीवाला जीव देऊ देऊ शकत होती, मी दिला. मी दुसरं काय करू शकत होते? मी काहीच करू शकत नव्हती. पैसा पाणी मी काय देऊ शकत होते का? ती माझ्याकडे नव्हता बी. मी माझं मी जीवाला जीव दिला, त्यांची परिस्थिती, त्यांची मदत केली, एवढंच माझ्यासाठी भरपूर आहे. मग या नवरदेवाला काय समजायचंय ते समजू द्या भावा बहिणीनं, कारण की ह्यांचं मला दोन तीन शब्द मगाशी मला खटकलं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते, नाहीतर मला हे व्हिडिओ बनवायचा बी शौक नाही भावा बहिणीनं. मी तुम्हाला तर माहिती आहे, जी बी घरात असेल ती माझी मी दरवाजेच्या आत असेल काय ती बाहेर आणायचा प्रयत्न, कारण की ह्यांना जर सवय जर असली केलं तरी नाही म्हणायची, तर आपण काय बोलू शकत नाही भावा बहिणी त्यात त्यांना. तर चला भावा बहिणीला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जसं त्यांना वाटेल तसं, जसं बी हो का यांनी काय पण म्हणू द्या, पण माझ्या दोन्ही नंदा मग नवऱ्यापेक्षा नंदाच बऱ्या नाही त्या वय. नवरा झालाय नंदा दोन्ही पण, आणि नंदा झाले त्या नवरा, असं म्हणल्यागत काम आहे का ना माझं, सांगा बरं. तर चला, जे त्याचा विचार जे त्याचं माझ्या त्याच्यापाशी माझं विचार जे मला मला चुकीचं वाटलं, जे माझं विचार तुमच्याबरोबर व्यक्त करू वाटलं, कारण की तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघत होता, त्यात काही चुकीचं नाही. मी माझ्या म्हणजे काय म्हणते ते की आत्मा आत्मा एकमेकाचा जाणून घेतला मी. मी माझ्या निष्पाप मनाने मी करत आली, त्यांच्यासाठी केलं बी. तेच मला मला म्हणायचं नाही की मी केलं म्हणून बोलते, पण ही नवरा नवरा मी केलं तर मला नाही म्हणतोय, म्हणून मला व्हिडिओ बनवायचा आहे भाऊ बहिणींना, नाहीतर मला व्हिडिओ बनवायची काही सुद्धा गरज नाही. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.